माजी मंत्री sunil tatkare यांची भाषण करण्याची कला अख्ख्या महाराष्ट्राला ज्ञात आहे. हातात कागद न घेता, जुने संदर्भ आणि दाखले न चुकता देत उत्स्फूर्त भाषण करणे हे त्यांचे वैशिष्ट्य मानले जाते. नुकत्याच रायगड जिल्ह्यातील रोहा येथे संपन्न झालेल्या सहासष्टाव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या समारोपीय भाषणात माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तटकरेंचे हिंदी अतिशय उत्तम असून त्यांना लोकसभेमध्ये हिंदीत भाषण करताना बघण्यासाठी आम्ही सारे उत्सुक असल्याचे सांगितले होते. तर आज तटकरेंनी surat येथे चक्क गुजराती भाषेत आपल्या भाषणाला सुरुवात करत उपस्थितांना सुखद धक्का दिला.
સુરતવાસીય રાયગઢકર બંધુ ભગિની आणि सहकारी મિત્રાંનો, આજે સુરતમાં આવીને તમારો બધાને મળીને મને બહુ આનંદ થયો. તમે મને જે પ્રેમ આપ્યું એનાથી મારે મન ભરી ગયું છે.
राष्ट्रीय सरचिटणीसपदी निवड झाल्यानंतर प्रथमच त्यांनी पक्षाच्या राज्याबाहेरील कार्यक्रमाला हजेरी लावली. सुमारे आठ ते दहा हजार लोकांना त्यांनी यावेळी संबोधित केले. लोकसभेत जाण्याचा केलेला निर्णय आणि आजची surat येथील यशस्वी सभा तटकरेंच्या राष्ट्रीय राजकारणाची सुरुवात असल्याची चर्चा यावेळी उपस्थितांमध्ये होती. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.